नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बांधवांनो, आपल्याला माहीत आहे का, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेत राज्य सरकारने 13 लाख टन सोयाबीनची हमीभावाने खरेदी करण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी केंद्र सरकारने 2024-25 हंगामात सोयाबीनसाठी हमीभाव 4892 रुपये प्रति क्विंटल जाहीर केला आहे. मात्र सध्या बाजारात सोयाबीनचे दर हमीभावापेक्षा 300 ते 700 रुपयांनी कमी आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती आणखी कठीण झाली आहे. त्यानंतर बांधवांनो, शेतकऱ्यांनी हमीभावावर आपला माल विकण्यासाठी सरकारने उचललेल्या पावलांचे स्वागत केले आहे. मात्र त्यांची प्रमुख मागणी अशी आहे की सरकारने त्यांचा विक्रीनंतर 2 दिवसांच्या आत पेमेंट करावे. सध्याच्या व्यवस्थेनुसार नाफेडद्वारे शेतकऱ्यांना 8 ते 10 दिवसांच्या आत पेमेंट मिळते, परंतु अनेक वेळा पेमेंट येण्यास उशीर होतो. त्यामुळे शेतकऱ्यांना त्वरित आर्थिक गरज भागवण्यासाठी कमी दराने बाजारात विक्री करावी लागते. त्यामुळे शेतकऱ्यांनी सरकारला अशी विनंती केली आहे की त्यांनी प्रथम पेमेंट करून नंतर नाफेडकडून रक्कम वसूल करावी, ज्यामुळे त्यांना त्वरित पैसा उपलब्ध होईल.